नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा तेविसावा श्लोक. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते. ज्याची कर्मफलासक्ती नाहीशी झाली आहे, जो मुक्त झाला आहे, ब्रह्मज्ञानाच्या ठिकाणीच ज्याची बुद्धी आहे, अशा केवळ यज्ञाकरता कर्म करणाऱ्या माणसाची सर्व कर्म फळासहित विलीन होतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जो इच्छा न करताच आपोआप मिळालेल्या लाभामध्ये संतुष्ट असतो, जो द्वंद्वाच्या पार गेलेला आहे, मत्सर रहित आहे, तसंच कर्माच्या सिद्धी आणि असिद्धीविषयी समभाव ठेवणारा आहे, तो कर्म करूनही त्यानं बांधला जात नाही. आता या श्लोकात ते आणखीन स्पष्ट करतात. वेगवेगळी कर्म आणि त्यांची मिळणारी फळं, तसंच इंद्रियांचे विषय, परिस्थिती, घटना आणि इतर व्यक्ती यांच्याबद्दल मनामध्ये जी आसक्ती असते तीच आपल्याला या जीवनाच्या चक्रात बांधून ठेवते. ज्याची अशा सर्वांबद्दलची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे, या सर्वांपासून जो मुक्त झाला आहे, तो कर्म तर करत राहतोच आणि ज्ञानही प्राप्त करत राहतो, पण ती कर्म ही जणू काही यज्ञ कर्म म्हणूनच तो करत असतो. स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी ती करत असतो. आणि ज्ञान देखील जे ब्रह्मज्ञान असेल त्यातच त्याचं मन, चित्त आणि बुद्धी रमलेली असते. त्यामुळं तो जी कर्म करत असतो ती सर्व ब्रह्मरूपाच्या ठिकाणी लय पावतात. त्यांच्या बंधनात तो अडकून राहत नाही.
तो देहधारी असला तरी केवळ चैतन्य रूपच राहिलेला असतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अकाळीची अभ्रे जैशी उर्मी वीण आकाशी, हारपती आपैशी उदयली सांती, तैशी विधी विधान विहिते जरी आचरे तो समजते, तरी तिये ऐक्य भावे ऐक्याते पावतीची गा. म्हणजे जसं आकाशात अवेळी आलेले ढग पाऊस पडण्याच्या जोमाशिवाय आपोआपच विरून जातात, पाऊस तर पडतच नाही, त्याप्रमाणे तो वेदांनी सांगितलेली नित्य नैमित्तिक विविध आणि यज्ञादिक कर्म शास्त्रशुद्ध रीतीनं जरी करत असला तरी त्यांच्याविषयी ब्रह्मरूपाशी ऐक्य झाल्यामुळं ती सर्व कर्म ऐक्यालाच प्राप्त होतात, त्यामध्ये विलीन पावतात, ती त्याला बद्ध करत नाहीत. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.